नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव अक्षरा रेवनाथ मोहुर्ले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. या पुस्तकाचे नाव आहे मोहर. या पुस्तकाचे कवयित्री आहे वैष्णवी युवराज सुतार. या पुस्तकामध्ये एकूण चौवेचाळीस कविता आहेत. त्या कवितेचे नाव आहे मोहर, झुंज जगण्याची, श्रावणातली पहाट, शाहूराजा, प्रिय बापू, बाबा, आई माझी, महापूर, गुरुजी, रंकाळा, आवडतं फूल, आई, गुरु, बालपण, वाढ, डोंगर, वेड, ध्येय, दिवाळी, घर, फुले, मित्र, शाळा, जीवन, झाड, ज्योतिबा, खलसेसर, आपलं कोण असतं, पाऊस, पुस्तक, किल्ला, सूर्य, बाप्पा, भरारी, गाव, आजी, पारितोषिक, सुंदर शक शिक्षण असे भेटतात, भाजी, माणसा माणसा आता तरी जागा हो, जगाचा पोशिंदा शेतकरी, लेख, टिकटाक असे छत्रपती होऊन गेले. ह्या कविता मी पूर्ण वाचल्या. त्या कवितेत त्या कवितेतल्या मला एक कविता खूप आवडली. त्या कवितेचे नाव आहे आई. आई म्हणजे कोण असते? भगवंताचे रूप असते. आईच तर प्रेमाचा महान सागर असते. कधीही विसरता न येणारी घनदर्द छाया असते. महिमा तिचा अथांग असतो, छाया तिची अपार असते. कसं विसरू तिला, मनात कधी येत नसते, कारण आई म्हणजे फक्त आई असते. धन्यवाद.